काय सांगा?
पहिला मुद्दा असा की लोकसभेच्या आधी या पद्धतीची सभा त्या ठिकाणी ठरणार होती आणि आता तर ठरलेली सभाच रद्द झालेली आहे. त्यासाठी मला अट घालण्यात आलेली होती असं माझ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला बच्चू कडूच्या विरुद्ध बोललंच पाहिजे. म्हटलं असल्या अटी मी ऐकत नाही, कोणत्याही अटीच्या आधारावर मी बोलत नाही, मी काही कोणाची सुपारी घेऊन कधी काम करत नाही. बच्चू कडू माझे मित्र आहेत आणि ते वेगळ्या पक्षामध्ये असल्यामुळं आणि इंडिया आघाडीला निवडून द्या असं जाहीररित्या मी आव्हान करतोच आहे, एवढं माझ्यासाठी पुरेसं आहे. आता राहिला दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ते कोण कोण स्लीपर सेल आहे, कसे काय आहेत. त्यांच्यापैकी काही लोकांना असं वाटतं की आपल्याला बीजेपीच्या मतांची मदत व्हावी आणि म्हणून ते विचारधारा सोडून बीजेपीच्या विचारधारेचं प्रोत्साहन करतात किंवा विचारधारेला मदत होईल या पद्धतीनं वागतात किंवा बीजेपीला डायरेक्टली मदत होईल या पद्धतीनं वागतात. असे अनेक स्लीपर सेल्स काँग्रेसमध्ये आहेत आणि म्हणूनच काँग्रेसची आजची ही अवस्था झालेली आहे. राहुल गांधी ज्या पद्धतीनं काँग्रेसचं शुद्धीकरण करू इच्छित आहेत, घटनेतल्या मूल्यांबाबत ते ज्या पद्धतीनं आग्रही आहेत, त्यामुळे जर खऱ्या अर्थानं या देशामध्ये पुन्हा राज्यघटना रिस्टोअर व्हायची असेल, लोकशाही नीटपणे नांदायची असेल, तर असले बीजेपीच्या विचारधारेला आणि बीजेपीला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणारे काँग्रेसमधले स्लीपर सेल्स हे हकलले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं काँग्रेसचं शुद्धीकरण होणार आहे. आणि ज्यांनी या देशाची राज्यघटना निर्माण केली ते या देशाची राज्यघटना खऱ्या अर्थानं रिस्टोअर करू शकणार आहे. म्हणून त्या गोष्टीमध्ये आम्हाला रुची आहे आणि रस आहे. बेसिकली माझ्या कार्यकर्त्यांनी एवढंच सांगितलं की त्यांना असं वाटतं आहे की त्यांना बीजेपीची किंवा बीजेपीची विचारधारा मांडणाऱ्या अनेक लोकांची मतं मिळणार आहेत आणि श्याम मानवांची सभा जर इथे झाली तर ते बीजेपीवर अटॅक करतात आणि त्यामुळे ती आपली मतं जातील असं त्यांना वाटतं. काँग्रेसच्या एखाद्या माणसाला जर असं वाटत असेल तर मला ते अतिशय काँग्रेसच्या विचारधारेकरता घातक आहे असं वाटतं.